नमस्कार मित्रांनो, 2024 विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रामध्ये एकूण 4000 पेक्षा जास्त अर्ज दाखल केले होते, परंतु या 4000 उमेदवारांपैकी सर्वात जास्त श्रीमंत 10 उमेदवार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर 10 नंबरला आदित्य ठाकरे यांचा पक्ष हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा आहे व त्यांचा मतदारसंघ हा वरळी आहे. यांची एकूण संपत्ती ही 23 कोटी 83 लाख इतकी आहे. 9 नंबरला राजू पाटील यांचा पक्ष हा मनसे आहे व त्यांचा मतदारसंघ हा कल्याण ग्रामीण असा असून त्यांच्याकडे एकूण संपत्ती ही 24 कोटी 69 लाख रुपये आहे. 8 नंबरला आशिष शेलार त्यांचा पक्ष हा भाजप आहे व त्यांचा मतदारसंघ हा वांद्रे पश्चिम असा असून त्यांची एकूण संपत्ती ही 40 कोटी 27 लाख इतकी आहे. 7 नंबरला नजीम मुल्ला यांचा पक्ष हा राष्ट्रवादी अजित पवार गट असा आहे. त्यांचा मतदारसंघ हा मुंब्रा कळवा असा असून त्यांची एकूण संपत्ती ही 76 कोटी 87 लाख इतकी आहे. 6 नंबरला जितेंद्र आव्हाड त्यांचा पक्ष हा राष्ट्रवादी शरद पवार गट असा आहे. त्यांचा मतदारसंघ हा मुंब्रा कळवा असा आहे. त्यांची एकूण संपत्ती ही 83 कोटी 14 लाख इतकी आहे. 5 नंबरला सुभाष भोईर त्यांचा पक्ष हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा आहे. त्यांचा मतदारसंघ हा कल्याण ग्रामीण असा असून त्यांची एकूण संपत्ती ही 95 कोटी 91 लाख इतकी आहे. 4 नंबरला राहुल नार्वेकर यांचा पक्ष हा भाजप आहे व त्यांचा मतदारसंघ हा कुलाबा आहे. यांची एकूण संपत्ती ही 129 कोटी 80 लाख इतकी आहे. 3 नंबरला प्रताप सरनाईक यांचा पक्ष हा शिवसेना शिंदे गट असा आहे व त्यांचा मतदारसंघ हा ओवळा माजिवडा असा आहे. त्यांची एकूण संपत्ती ही 333 कोटी इतकी आहे. 2 नंबरला मंगल प्रभात लोढा हे आहेत. त्यांचा पक्ष हा भाजप आहे व मतदारसंघ हा मलबार हिल्स असा आहे. त्यांची एकूण संपत्ती ही 447 कोटी इतकी आहे. सर्वात श्रीमंत उमेदवार जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत उमेदवार हे पराग शाह हे आहेत. त्यांचा पक्ष हा भाजप आहे. त्यांचा मतदारसंघ हा घाटकोपर पूर्व असा आहे. एकूण संपत्ती ही 3383 कोटी इतकी आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.